बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Nanded जिल्ह्यात हैदराबाद इनामी जमिनींच्या वर्ग दोन ते वर्ग एक करण्याच्या प्रक्रियेत नागरिकांची मोठी नाराजी. खासदार अजित गोपछडे आणि आमदार जितेश अंतापूरकर यांनी दिले महत्त्वाचे आश्वासन. नांदेड जिल्ह्यासह तालुक्यांमध्ये राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे आणि देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी ग्रामीण भागात दौरा करत नागरिक व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. राज्य सरकारने हैदराबाद इनामी जमिनी वर्ग दोन वरून वर्ग एक करण्यासाठी केवळ पाच टक्के शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला असला तरी तहसील कार्यालयांमध्ये अर्जांवर कार्यवाही होत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. अर्ज दाखल करून देखील जमिनीच्या फायली निकाली न निघाल्याने नागरिक त्रस्त आहेत. खासदार अजित गोपछडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन जास्तीत जास्त प्रकरणे निकाली काढण्यावर चर्चा करण्याचे आश्वासन दिले आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछडे साहेब वेळोवेळी मतदारसंघामध्ये देगलूर बिलोलीच्या सर्व नागरिकांची या ठिकाणी पोटतिडकीची व्यथा मांडून घेतात. त्यांचे प्रश्नावर वेळोवेळी जाऊन त्यांनी दिल्लीमध्ये आपले मत मांडत आहेत, त्यांच्यासाठी निधीसुद्धा आणत आहेत. साहेब, आज या ठिकाणी आपण धावती भेट देतात, जे नागरिकांचे प्रश्न त्याच्यावर आपल्या कशा पद्धतीने निकष लावणार?
फक्त तुमच्या सांगण्यामध्ये दुरुस्ती एवढी करतो, मी धावती भेट घेत नाही आहे. समाधानकारक कार्यकर्त्यांना भेटत आहे, समाधानकारक कार्यकर्त्याच्या घरी जात आहे आणि नुसत्या व्यथा सांगत नाही, प्रश्न मांडत नाही, तर त्या भागासाठी केंद्र सरकारचा राज्य सरकारचा निधी देखील ओढून आणत आहे. हा आमचा संघटन पर्वाचा दौरा आहे. भारतीय जनता पार्टीची सदस्यता नोंदणी वाढवणं, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बलवान करणं, भारतीय जनता पार्टीची ताकद या राज्यामध्ये मजबूत करणं, त्यासाठी बिलोली देगलूरमधले लोकप्रिय आमदार जितेशजी अंतापूरकर यांनी आणि आम्ही मिळून संपूर्ण बिलोली देगलूरमधल्या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कलमधल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना शक्ती प्रदान करण्याचं काम आम्ही करत आहोत.
सर, या ठिकाणी एक असा प्रश्न आहे जे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे पाच टक्केचं जमीन वर्ग दोनची एक करण्यासाठी जे पत्र काढलेलं आहे ते आत्तापर्यंत पूर्ण होत नाहीत. लोकांची हेळसांड होते जिल्ह्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी जे मागण्या आहेत लोकांची ते पूर्ण होत नाही, त्याच्यासाठी आपण ते तालुका लेवलला आणणार का एस डी ओपर्यंत?
मी उद्या माननीय मुख्यमंत्री साहेबाची दिल्लीमध्ये आमची भेट होणार आहे एकतीस तारखेला, त्यावेळेस स्वतः जातीनं हा विषय बोलेल आणि आमचे पालकमंत्र्यांची उद्या डी पी डी सीमध्ये बैठक होणार आहे. हा विषय अतिशय ज्वलंत असल्यामुळे तातडीनं हा विषय सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
वर्ग दोनची जमीन सर्वात जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि देगलूर तालुक्यामध्ये असल्यामुळे आतापर्यंत दहा हेक्टर जमीनचे सुद्धा फायली निकाली लागलेली नाहीत, त्याच्यासाठी आपण जास्तीत
कलेक्टर साहेबांना उद्या आम्ही या विषयावर एक तातडीची बैठक बोलावणार आहोत आणि पालकमंत्री साहेबांना आम्ही बसून हा विषय तातडीने मार्गी लावणार आहोत.
आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक असा प्रश्न निर्माण झालेला आहे, महसूल भागा विभागामध्ये सर्वांना राशन कार्ड आहे परंतु त्यांना धान्य भेटत नाही आणि जे नवीन नाव समाविष्ट करण्यात येत आहे त्यांची सुद्धा हेळसांड होते.
मी तातडीने या संदर्भात अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जी बैठक आहे, मंत्री महोदयांसोबत, आमच्या आमदारांसोबत बसेन आणि त्याच्या संदर्भात काही ठराविक प्रतिनिधिमंडळ या भागातलं बोलून घेऊन त्या विषयाशी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचं काम करेल.
आणि देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये काही तुमचे जुने कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे ते पक्ष सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, त्यांना आपण काय?
माझी भारतीय जनता पार्टी ही आई आहे. भारतीय जनता पार्टी सगळ्या कार्यकर्त्यावर लेकरासारखं प्रेम करते, त्यामुळे कोणताच कार्यकर्ता पार्टी सोडून जाणार नाही आणि जे कोणी कार्यकर्ते पार्टी सोडून जात आहेत ते देखील तुमच्या मनामधला भ्रम आहे. आमचे कार्यकर्ते दिवसेंदिवस आमची कार्यकर्त्यांची संख्या वाढत आहे. भारतीय जनता पार्टी ही जनमानसामधली पार्टी आहे, तळागाळामध्ये जात आहे. संपूर्ण वंचित, शोषित, पीडित समाजामध्ये ही पार्टी जात आहे. काही ठराविक लोक या संदर्भामध्ये संभ्रम निर्माण करतायत. एकही कार्यकर्ता ओरिजिनल, नवा, जुना असा काही वाद नाही. सगळी भारतीय जनता पार्टी एक संघ आहे आणि भारतीय जनता पार्टी ही पूर्णपणे ताकदवर होण्याच्या दिशेने नांदेड जिल्ह्यात वाटचाल करीत आहे.
जुने कार्यकर्त्यांना निधीच्या स्वरूपामध्ये बळ देण्याचं आपण काम करणार.
संपूर्णपणानं पन्नास ग्रामपंचायतीला मी स्वतः राज्यसभा खासदार म्हणून पाच कोटीचा निधी माननीय जितेश अंतापूरकर यांच्या विधानसभेत मी स्वतः घरी बोलून टक्केवारी न घेता इमानदारीनं पन्नास ग्रामपंचायतीला दहा दहा लाखाचा निधी पाच कोटीचा दिला व काल नांदेडच्या शहरामधल्या कार्यकर्त्यांना बैठकीमध्ये बोलावून घेऊन पन्नास वार्डामध्ये पाच पाच लाखाचे असे अडीच कोटीची निधी मी स्वतः देत आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना कधी खाली पडू देणार नाही, कार्यकर्त्यांना ताकद देणार आणि कार्यकर्त्यांचे बाहू मजबूत करणार. कार्यकर्त्यांची ताकद ही भारतीय जनता पार्टीची मजबूत करण्याचं काम आम्ही दोघं मिळून करणार आहोत.
देगलूर बिलोली मतदारसंघाची सर्व जनतेची आशा तुमच्यावर आहे. आतापर्यंत जे विकास झाला नाही ते त्यांच्या माध्यमातून होईल त्यांची अपेक्षा, आणि त्यांना वाटते की सर्वात जास्त या भागामध्ये रस्त्याची दुरवस्था आहे, तर रस्ते सर्वात पहिले करून देण्यात यावं, त्याच्यासाठी आपण काय करणार?
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या संदर्भातला, पानंद रस्त्याच्या संदर्भातला, या भागातले स्टेट हायवेच्या संदर्भात, अंतर्गत रस्त्याच्या संदर्भात आणि नॅशनल हायवे जो अधुरा राहिलेला नांदेड देगलूर, हे सगळे विषय मी पूर्णपणे अजेंड्यावर घेतलेले आहेत. माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण भागातलं रस्त्याचं जाळं हे मजबूत करण्याचा प्रयत्न करू. माननीय जितेशजी अंतापूरकर माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघं मिळून ताकदीने हे रस्ते मजबूत करू आणि येत्या महिन्याभरात, वर्षभरामध्ये या भागातले रस्ते हे तुम्हाला ताकदीने मजबूत झाल्यासारखे दिसतील.
आपण राज्यसभेचे खासदार आहेत आणि सर्व नागरिकांना अभिमान वाटते की लोकसभेचे खासदार या ठिकाणी भोटकून बघत नाहीत. आपण राज्यसभेचे खासदार असून सुद्धा वेळोवेळी जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत आहात.
भारतीय जनता पार्टीचा राज्यसभेचा खासदार असल्यामुळं मी तीस वर्षापासून या भागात संघटनेचं काम करतो. त्यामुळे संघटना जिवंत जर ठेवायची असेल तर भारतीय जनता पार्टीच्या खासदाराने फिरावं लागेल. भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी या भागातले शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, विविध समाजातल्या लोकांचे प्रश्न सोडवले तर भारतीय जनता पार्टी ही मजबूत राहू शकते. म्हणून खासदार म्हणून या भागातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे जीवाभावाचे प्रश्न सोडवण्याचं काम मी स्वतः करीत आहे.
वर्ग दोन जमिनीचं सर्वात.